बोला कोण बोलतोय हा पुरस्काराबद्दल असं आहे पुरस की आम्ही दरवर्षी अठ्ठावीस नोव्हेंबरला महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या या वाड्यावर येतो श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि यापूर्वीसुद्धा अनेकांना मग आम्ही समता पुरस्कार देतो त्याच्यामध्ये शरद यादव आहे मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री बघेल आहे त्याच्यानंतर पवारसाहेबांना दिलं आहे बाबा आढाव यांना दिलं मुंगेकर दिलेलं आहेत फादर दिब्रेटो जे आहेत त्यांना दिलं हरी नरके यांना दिलेलं आहे असे अनेक जे आहे जे समाजासाठी चांगलं काम करतात त्यांना आम्ही हे पुरस्कार देतो यावेळेला नागराज मंजुळे जे लेखक आहेत प्रोड्युसर आहेत कलाकार आहेत ज्यांनी चांगल्या कविता लिहिलेल्या आहेत आणि समाजामध्ये असलेल्या अंधश्रद्धा अन्याय विरुद्ध बोट ठेवलेला आहे ऑनर क्लिंगवर त्यांनी जो सिनेमा काढला सैनाट तो आपण सगळ्यांनी पाहिला या सगळ्यांचे जे डोळे उघडण्याचं काम जे आहे ते आपल्या या कलाकृतीतून काव्यातून करत असतात एक प्रकारे ते सुद्धा अतिशय महत्वाचंच काम आहे जसे या सामाजिक प्रथांविरुद्ध महात्मा ज्योतिराव फुले शाहू आंबेडकर छत्रपतीबद्दल आपण बोलतो भाषणं करतो लिहितो तसंच सिनेमाच्या माध्यमातून सुद्धा ह्या सगळ्यां लोकांचं प्रबोधन प्रबोधन करण्याचं काम नागराज मंजुळे करतात म्हणून त्यांचा आम्ही जो आहे समता पुरस्कार देऊन सत्कार केला नवीन सरकारमध्ये तरुणांना संधी दिली जाईल असं सांगितलं जाते जे पन्नास चे पुढचे नेते आहेत त्यांना मंत्रीपद दिली जाणार नाहीत अशी एक शक्यता वर्तवली जाते आणि चर्चा देखील सुरू आहे ठीक आहे आपल्याला कोणी तुम्हीच सांगितलं तुम्हीच चर्चा करा तुम्हीच जे आहे त्या सगळ्या न्यूज पसरवित जा आम्हाला असं काही माहीत नाही सर मी सी मुख्यमंत्री असं आहे ओबीसी मुख्यमंत्री व्हावा यापेक्षा आमच्या ओबीसी मागासवर्गीय दलित आदिवासी सर्व गरिबांचं संरक्षण करणारा मुख्यमंत्री व्हावा मी जाणार आहे त्यांच्यावर त्यांना भेटायला मनोज चारांगे पण असं म्हणतात की तुमचा विजय झालेला अरे ईव्हीएम मशीन मुळे जर झाला तर माझा मलासुद्धा एक लाख मतं पडली पाहिजेत ना म्हणजे मताधिक्य ते मताधिक्य माझं कमी झालं कारण हे जे आहेत जळहांगी साहेब आदल्या दिवशी सकाळी दोन पासून रात्री सकाळी दहापासून रात्री दोन पर्यंत गावागावातून का। फिरले काय आणि जातीवाद पसरवण्याचं काम केलं त्यामुळे माझं मताधिक्य कमी झालं माझं स्वतःचं म्हणजे नेहमी छप्पन साठ हजाराचं मताधिक्य ते आता या परिसरामध या परिस्थितीत लाखभर व्हायला पाहिजे होतं असं काम झालं होतं आणि महायुतीचे सगळे निर्णय होते पण ते अर्ध्यावर आलं माझा माझ्या मत मग तिथे काय नाही मग ते तुमची ईव्हीएम चालली आणि नाही नाही चेहरा पुढे केला जातो त्यावर देवेंद्र फडणवीस असं आहे की भाजपचाच मुख्यमंत्री होईल आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे मागच्या काही वर्षामध्ये खरं तर आम्हाला वाटलं ते मागेच मुख्यमंत्री होतील पण शिंदेसाहेब झाले त्यांनी सांगितलं मी लांब राहतो आहे दूर राहतो आहे परंतु पक्षानं सांगितलं नाही तुम्ही उपमुख्यमंत्री होऊन काम करा त्यांनी त्याही परिस्थितीमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि झोकून काम केलं पूर्णपणे जे आहे न्याय दिला आपल्या पदाला आपल्या पक्षाला त्यामुळे एक मोठं यश बी जे पीलासुद्धा मिळालं एकशे बत्तीसवर आमदार मिळाले त्यामुळे त्यांचा हा जो आहे नैसर्गिक हक्क आहे असं मला वाटतं आमच्या त्यांना शुभेच्छा आहे दादा जरी झाले मुख्यमंत्री तर अधिक चांगले आहे परंतु या वेळेला एकशे बत्तीस ज्यांचे आमदार आहेत त्यांचाच मुख्यमंत्री होईल आणि तो मग सांगितल्याप्रमाणे फडणवीस साहेब झाले तर आनंद आहे तुम्ही दावा तुमच्या पक्षाने मुख्यमंत्री पुढे संजय राऊत म्हणतात आम्ही दावा केलेलाच नव्हता साहेब कधी दावा केला होता सांग अरे त्यांनी दावा केला असेल आम्ही कधी दावा केला उगीच तुमच्या तोंडातली वाक्य माझ्या तोंडात टाकू नका सगळ्यांना धन्यवाद तुमचे प्रश्न संपलेले आहेत शिवसेना म्हणताय त्यांनी त्यांच्या पक्षाचे निर्णय मोदी शहाना घ्यायला दिले त्यांनी बाळासाहेबांचं नाव घेऊ नये आता आता पाच वर्ष त्यांना हेच बोलत राहायचं आहे त्यांना दुसरं काम नाही